हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर मागे मला बऱ्याच ताईंनी कमेंट केली होती की ताई वॉशिंग मशीन घेऊन टाका. तर त्या ताईंना मला सांगायचे, घेतली बरं का मशीन दसऱ्याच्या मुहूर्तावर हायर कंपनीची. तिचा पूर्ण व्हिडिओ मी चॅनलवर कालच अपलोड केलेला आहे, पाहिला नसेल तर पाहून घ्या. आणि खरंच कामं पटापट उरकत आहे, दोन दिवस झाले आणि खरंच मी खूप हॅपी आहे. तर बरेच दिवस चाललं होतं मशीन घ्यायची आहे, वॉशिंग मशीन घ्यायची आहे, परंतु काही ना काही सिच्युएशन असं यायचं की ती राहून जायचं. परंतु शेवटी फायनली वॉशिंग मशीनला योग आला आणि घेऊन टाकली. तर असो, आता इथे बघा खूप आईस जमा झाला होता काल, फ्रिज डिफ्रॉस्ट केलेला आणि खूप आईस जमा झालेला, तर तो मी आईस झाडांना इथे टाकते आहे. आणि बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याला खूप काही करायचं असतं, परंतु आज करू उद्या करू, आपल्या गृहिणींचं असंच असतं की आज करू उद्या करू आणि म्हणता म्हणता खूप दिवसही होऊन जातात. क कधी कधी तर ते काम हो होतही नाही आपल्या हातून आणि आपण आजचं काम उद्यावर ढकलतो. तर अशाच आजच्या मी काही सवयी आहेत त्या आपण बदलायला हव्यात. आणि काही कारणांमुळे आपलं घर किंवा बघा आपल्या घरातील वस्तू अशा स्वच्छ दिसत नाहीत, तर ती कुठली कारणं तर आज तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल डिटेलमध्ये. आता बघा, बऱ्याच गृहिणींना सवय असते की पहिला फरशी वगैरे पुसून घेतात आणि नंतर कचरा काढतात. तर हे साफ चुकीचं आहे. सर्वात प्रथम पहिला आपण सगळे कानाकोपऱ्यांनी कचरा काढून घेतला पाहिजे. कचरा काढल्यानंतरच आपण सगळी कामं उरकल्यानंतर सर्वात शेवटी आपण फरशी पुसायला हवी, म्हणजे ते घर नेहमी स्वच्छ दिसतं. काही वेळेला काय होतं की तुम्ही जर पहिले फरशी पुसली आणि नंतर कचरा काढला तर ते सगळं उलटं होतं. आणि फरशी पुसल्यानंतर आपण जेव्हा कचरा काढतो तेव्हा ती डस्ट असते ना जी झाडूतली वगैरे, तर ती परत पसरली जाते सगळीकडे आणि ती पायाला लागते. त्याच्यानंतर ती बेडवर वगैरे आपण बसल्यानंतर ती बेडवर पण धूळ येते आणि ती धूळच दिसते, त्यामुळे घर स्वच्छ दिसत नाही. तिथे तर तुमचं बघा डबल काम वाढतं. जर तुम्ही कचरा काढून जर फरशी पुसली तर घर स्वच्छ दिसेल. आता बघा, दुसरी सवय काहींना असते की कचरा काढतात पण वरच्यावर काढतात. आता समजा ही मॅट आहे तर ह्या मॅटखाली कचरा तसाच असतो, काही वेळेला त्या मॅट उचलत पण नाहीत, वरच्यावर कचरा काढला की झालं. किंवा काहींकडं मेड येते, मेडसुद्धा काही कोपऱ्यांनी वगैरे असं झाडू वगैरे फिरवत नाही, वरच्यावर क कचरा काढते आणि जाते. परंतु काही कोपरे असतात किंवा आपण क खाली मॅट अंथरतो, बेडरूम मॅट असते किंवा टिपॉयखाली मॅट असते. तर काही वेळेला बघा वरच्यावर कचरा काढला की त्यांना वाटतं की घर स्वच्छ दिसते, परंतु त्याच्या खाली जर आपण बघितलं तर खूप काही कचरा असतो. आता काहींचा टिपॉय मोठा असतो, हेवी असतो, तो उचलायला होत नाही. मग काही मेड येतात काहींकडे किंवा काही स्वतः गृहिणी असतात त्यासुद्धा करतात, तर ते वरच्यावर झाडू मारतात आणि मग आठ दिवसातून चार दिवसातून मग एकदाच ते कचरा व्यवस्थित प्रॉपर कोपऱ्याने काढतात. तर असं करू नका. काही वेळेला काय होतं की खूप सारे खूप सारा असा कोपऱ्या कोपऱ्याने कचरा साठला तर निगेटिव्ह ऊर्जा तयार होते आणि मग आपल्याला कंटाळा येतो. आपण म्हणतो की कंटाळा येतो, थकवा येतो, आळस येतो किंवा कामाला उत्साह राहत नाही. तर त्याची कारणं हीच आहे. घर नेहमी स्वच्छ असलं की आपल्याला एक एनर्जी येते, फ्रेश वाटतं. आपण बघा एखादं जर एक्स्ट्राचं काम केलं तर आपलं मन किती सुखावतं आणि आपल्याला खूप असं म्हणजे छान वाटतं. घरात जरी असलो तरी आपल्याला फ्रेश वाटतं, उत्साह राहतो, आपण काही ना काही सतत काम कामामध्ये व्यस्त राहतो. तर ती एक एनर्जी असते, ती पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठी घर नेहमी स्वच्छ असावं लागतं. घरामध्ये लक्ष्मी तेव्हाच नांदते किंवा लक्ष्मी टिकून राहते तर तुमचं घर स्वच्छ किती आहे, तुम्ही म्हणजे किती घर असं टापटीप स्वच्छ ठेवताय. जिथं अस्तव्यस्त असतं, जिथं खूप पसारा असतो किंवा खूप किरकिर असते, सतत भांडणं असतात, नवऱ्या बायकोची भांडणं, घरामध्ये चिडचिड, सतत मुलांवर राग काढायचा, मग त्याने लक्ष्मी टिकून राहत नाही आणि त्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी तयार होते. आणि असं करता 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 खूप म्हणजे आपण चिडचिडं बनतो आणि घरामध्ये मुलांवर पण ते संस्कार होतात आणि मुलंसुद्धा चिडचिडी होतात. त्यामुळे शांत मनाने राहा, शांत मनाने घरामध्ये सगळ्या गोष्टी तुम्ही करा, पण शांत मनाने, निर्मळ मनाने करा, असं आहे. तर असो, आता माझ्यामध्ये पण कसं काय प्रॉपर असे गुण नाही आहेत, कुठे ना कुठे एक प्रत्येकामध्ये कमी असते आणि प्रत्येकामध्ये काही ना काही एक स्पेशालिटी असतेच. तर आता बघा बऱ्याच गृहिणी अशा असतात की काहींना बघा रेसिपी बनवायला आवडतं, तर काही म्हणजे काहींना फिरायला आवडतं, काहींना घरामध्ये छान टापटीप स्वच्छता, त्याचबरोबर स्वतःलाही छान ठेवायला त्यांना आवडतं, किंवा काही नुसत्या फॅशन करतात, काहींना नुसतं बाहेरचं खाणं फिरणं आवडतं. अशा बऱ्याच प्रकारच्या आपल्याला गृहिणी पाहायला मिळतात बघा. परंतु आपण कसं राहायचं हे आपल्यावर डिपेंड आहे. तर असो, आता बघा मी सगळीकडनं कोपरेन कोपरे कचरा काढते. आता कचरा काढायचं म्हटलं तर मला अगदी आतपासून बेडरूमच्या म्हणजे गॅलरीपासून तर पूर्ण हॉलच्या बाहेर स्पेसपर्यंत मी कचरा काढत असते. मला पूर्ण टोटली कचरा काढायला दहा ते पंधरा मिनटं सहज जातात, कारण आता टू बी एच के म्हटलं, घर पण मोठं, त्यामुळे कोपरान कोपरा काढायचं, पूर्ण मॅट उचलून सगळं झटकून सोफे वगैरे सगळं काढायचं म्हटलं तर पंधरा ते वीस मिनटं सहज जातात. सोफे झटकायचे, सोफ्यांवरचे कवर व्यवस्थित अंथरायचे, पिलोज वगैरे ठेवून घ्यायच्या, पूर्ण आतपर्यंत आतपासून कचरा काढत तर बाहेरच्या स्पेसमध्ये. आता बाहेरच्या स्पेसमध्ये झाडूवाले येते, झाडू मारून वगैरे फरशी पुसून बाहेरची जाते, परंतु तरी आपल्याला ती सवय झालेली असते. दारापुढचा आपला स्पेस नेहमी स्वच्छ, आणि क्लीन असावा. त्यामुळे ते मी अगदी बाहेरपर्यंत झाडत असते आणि त्याला मला दहा ते पंधरा मिनटं लागतात. अगदी घड्याळाच्या काट्यावर माझी कामं ठरलेली आहेत. आता ही सवय जर आपण केली तर बघा ती सवय लागून जाते आणि ह्या चांगल्या सवयी मला असं वाटतं की प्रत्येक गृहिणीला असायला हव्यात. सकाळी पहाटे लवकर उठून बघा आपण म्हणतो वेळ नाही, वेळ नाही, टाईम नाही, टाईम काढला तर सगळं होतं. आता काही वेळेला काय होतं बघा, जेव्हा आपण म्हणतो की टाईम नाही तेव्हा ती गोष्ट आपल्याला करायचीच नसते. त्यामुळे आपण काय सांगतो, अरे हां टाईम नाही, मला खूप कामं असतात. परंतु आपण आपल्याला जेव्हा ती गोष्ट मनातून करायची असते ना तेव्हा बरोबर टाईम निघतो. त्यामुळे आपण आहे ना म्हणजे टाईम काढून ह्या गोष्टींची सवय करणं गरजेचं आहे. आता मी तुम्हाला सांगते, बघा काही गृहिणी अशा आहेत की अगं मला खूप म्हणजे कामं असतात किंवा नको हा असं करता करता, परंतु आता जेव्हा गरबा खेळायचं तेव्हा म्हटलं की बरोबर त्या टाईम काढून बाहेर जाणार गरबा खेळायला. म्हणजे अशा काही गृहिणी आहेत हो. तर मला तेच म्हणायचं, जेव्हा आपल्याला मनातून काहीतरी करण्याची इच्छा असते ना तेव्हा बरोबर टाईम मिळतो. असो, पण चांगल्या कामासाठी किंवा चांगल्या काही गोष्टी करायच्या असतात तर नक्कीच आपण टाईम काढला पाहिजे. तर आता मी सगळीकडनं कचरा काढून घेतला आणि आता फरशी पुसायची. आता तुम्हाला सांगू का, कचरा काढताना काही गृहिणी अशा असतात की बघा जो मेन डोअर असतो ना तो मेन डोअरपासून कचरा काढून उलट्या बाजूने आतमध्ये येतात. तर तसं न करता तुम्ही आतल्या बाजूने कचरा काढत काढत मेन डोअरपर्यंत येऊन तो कचरा सुपलीत भरून तुम्ही डस्टबिनमध्ये टाकू शकता. असं करायचं आहे. काही आपण काय करतो की आता कचरा म्हटलं तर हे एक म्हणजे धूळ वगैरे निगेटिव्ह ऊर्जा तयार होते, त्यामुळे मग ही निगेटिव्ह ऊर्जा आपल्याला बाहेर काढायची असते रोजची. म्हणजे निगेटिव्ह ऊर्जा काढल्यानंतरच पॉझिटिव्ह एनर्जी ती येत असते किंवा पॉझिटिव्ह ऊर्जा येत असते. त्यामुळे आतपासून कचरा काढत काढत आपल्याला मेन डोअरपर्यंत यायचं असतं. म्हणजे ही सवय असावी. आता काहींना असेलच, असं नाही म्हणत आहे की मी का म्हणजे नाहीच आहे, काही जणी करतात, परंतु काही असं उलटी कामं करतात ना, ते मला सांगायचं की ह्या सवयी तुम्ही बदला. आतपासून कचरा काढून आत बाहेरपर्यंत काढत यायचा आणि नंतर तुम्ही सुपलीत भरून डस्टबिनमध्ये टाकायचा आहे. आता मी कचरा काढला, फरशा वगैरे पुसल्या, सगळी बघा घरं मी टापटीप आवरली. हे माझं रोजचं काम आहे. आपण म्हणतो की हां काय काम आहे, काय काम आहे. आता माझ्याकडे कुठलीही मेड नाही, हे सगळी कामं करायची, प्रत्येक गोष्टीला वेळ जातो. आता कचरा वगैरे काढायचा तर पंधरा वीस मिनटं अर्धा तास जातो. कधी कधी तर बघा आपण कचरा काढता काढता एखादा आपल्याला काही एक्स्ट्राचं दिसला, अरे हा ड्रॉवर आवरायचा किंवा ड्रॉवरमध्ये खूप अस्तव्यस्त झाले, मग तिथेच आपण क तो व्यवस्थित नीटनेटका करत बसतो, मग तिथे वेळ जातो. म्हणजे असा प्रत्येक गोष्टीला वेळ देता देता असा अर्धा अर्धा एक एक तास असा आपली पूर्ण आठ दहा नाही अगदी पंधरा वीस तासाची ड्युटी होते होममेकरची, ती कळून पण येत नाही. तर असो, आता इथे सगळा कचरा वगैरे काढून घर वगैरे स्वच्छ नीटनेटकं केलं. मी तुम्हाला सांगितलं की फरशी पुसतानासुद्धा पाण्यामध्ये तुम्ही काय करायचं, मीठ आणि तुरटीची पावडर करून ठेवायची, ती थोडी टाकायची. त्याने काय होतं, सगळी निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जाते आणि घरामध्ये फ्रेश वातावरण राहतं. त्याचबरोबर तुम्ही कापूर लावा. घरामध्ये फ्रेश वातावरण राहण्यासाठी कापूर लावत चला. सकाळ संध्याकाळ थोड्या वेळ एक दहा पाच मिनटं तरी तुम्ही कापूर जाळायचा आहे, त्याने खूप सारी एनर्जी येते. घर छान प्रसन्न आणि अगदी बघा त्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते असं आहे. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, परंतु त्या प्रॅक्टिकली आपल्याकडनं होत नाहीत आणि त्या आपण करणं गृहिणी गृहिणींचं कामच आहे. आपण म्हणतो की होममेकर, गृहिणी किंवा ती पूर्ण कामामध्ये व्यस्तच असते. असं नाही की तिने स्वतःसाठी पण वेळ काढलाच पाहिजे, नुसती कामच नाही केली पाहिजे, काही काही नवीन शिकलं पण पाहिजे, काही ना काही आपण करत राहिलो पाहिजे, अपडेट राहिलं पाहिजे, तरच ती स्मार्ट गृहिणी बनू शकते. स्मार्ट गृहिणी बनायचं म्हटलं तर ह्या गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. आता बघा सगळं आवरलं आणि आईस खूप जमा झाला होता फ्रीजमध्ये, तर डिफ्रॉस्ट केला. डिफ्रॉस्ट केल्यानंतर बघा सगळं पाणी बाहेर आलं. आता माझं म्हणजे कधी असं होत नाही आहे, तुमचं पण होतं आहे की नाही माहीत नाही, परंतु बघा माझं असं ह्या वेळेलाच झालं. फ्रीज साफ करायचा, आज करेल उद्या करेल, आज करेल उद्या करेल, काही ना काही कामं येतच राहिली. मध्ये ब बरं नव्हतं, जवळपास त्याच्यामध्ये पंधरा वीस दिवस गेले. त्यानंतर मुलांना, मग मुलांची एक्झामच यायची, कु कुठे सणसुदी आली की घरातली कामं. आता नवरात्र आली, नवरात्र आल्या आली प परंतु नवरात्रीमध्ये आता घट वगैरे बसवतात, सगळं टोटली पर अंथरुणाचे प कपडे वगैरे धुता धुता सगळे पडदे, कर्टन वगैरे, पुन्हा मॅट वगैरे, सगळी घरातले भांडी, किचन वगैरे सगळं आवरता आवरता मला दोन आठवडे त्याच्यामध्ये क्लिनिंगमध्ये गेले. आणि फ्रीज राहता राहता फ्रीज आतून स्वच्छ असतो, वरच्यावर मी माझं आठवड्याचं रुटीन असतंच क्लिनिंगचं, फ्रीज मी स्वच्छ केलाच, परंतु हे जे फ्रीजच्या खाली जे पाणी साठलेलं किंवा जे धूळ असते ना ते काढायचं राहून गेलं. आज करेल उद्या करेल करेल म्हणता म्हणता ते राहून गेलं. जवळपास ते दोन महिने होऊन गेले, तर मी साफ काही खाली केलेलंच नव्हतं. शेवटी त्याला आज योग आला. म्हणजे असं बऱ्याचदा होत नाही, परंतु ह्या वेळेला असं झालेलं आहे. आणि काही गृहिणींचं असं होतं की आजचं काम आपण उद्यावर ढकलतो, तर तसं न करता आता हे बघा मी तुम्हाला उदाहरण दाखवलेलं आहे की लाईव्ह, म्हणजे आपण जेव्हा आजचं काम उद्यावर ढकलतो ना, मग ते काम आपल्याला एक्स्ट्रा जास्त वाढतं उलट, आणि त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. आणि ते अचानक आता तिथे कोणी खाली बघायला तर जाणार नाही, कोणी बाहेरची व्यक्ती आली तर, परंतु आपल्याला स्वतःला ते मनामध्ये राहून जातं की अरे हा साफ करायचं आहे, क्लीन करायचं आहे आणि उद्या करू म्हणता म्हणता ते राहून जातं. त्यामुळे उद्यावर ढकलण्यापेक्षा आजचं काम ते आजच केलं पाहिजे आपण. तर असो, आता इथे बघा सगळं फ्रीज मी खालून पुसून घेतला, कॉम्प्रेसर वगैरे बाहेरचं सगळं मी झाडून वगैरे झटकून घेतला बाहेरचा पाठीमागचा भाग. आणि त्याच्यानंतर जे कॉम्प्रेसरच्या वरती बघा पाणी साठतं, तो ट्रे असतो ना, तो इनबिल्ट असल्यामुळे तो तो काही निघत नाही आणि त्याच्यामध्ये खूप सारं पाणी साठलं होतं आणि डिफ्रॉस्ट केल्यानंतर ते पाणी ट्रे भरून बाहेर आलेलं होतं. त्यामुळे मग तो ट्रेमधलं पूर्ण पाणी काढून घेतलं, कॉटनच्या फडक्याने पूर्ण त्या त्यातलं पुसून स्वच्छ क्लीन करून तो कोरडा केला. आणि त्यानंतर पुढचे जे ट्रे वगैरे आहे ते फ्रीजमधले सगळे काढून सगळं सामान बाहेर काढलं आणि म्हटलं शांततेने आता थोड्या वेळ के केले, आता थोड्या वेळाने पुन्हा ते सगळे ट्रे वगैरे मी क्लीन करून घेते. मग चहा केला सरांसाठी आणि माझ्यासाठी चहा घेतला आणि पुन्हा कामांना सुरुवात केली. तर आता हे बघा, हे जे ट्रे आहेत ना याचे फ्रीजचे, तर हे सगळे बघा असे डाग वगैरे पडतात. आपण असं दही किंवा दुधाचे वगैरे टोप वगैरे ठेवतो तर आपले असे तेलकट वगैरे हात लागतात. तर ते असे पूर्ण स्वच्छ डीप क्लिनिंग मी महिन्यातून एकदा करतच असते. फ्रीजची पूर्ण डीप क्लिनिंग असते माझी, कारण सगळं बाहेरचा पाठीमागचा भाग पूर्ण आतला सगळा क्लीन करते आणि वरच्यावर आठवड्यातून एखादा मी कॉटनचा फडका असा मी मारत असते. म्हणजे एवढ्या वेळ म्हणजे असा खराब असा होत नाही माझा आणि वस्तू पण मग जास्त दिवस जाते. त्यामुळे ही सवय आपल्या गृहिणींना असणं गरजेचं आहे. प्रत्येक वस्तू घरातली जी का कुठलीही असो, टी व्ही असो, फ्रीज असो, वॉशिंग मशीन असू द्या किंवा पिठाची गिरणी असू द्या, गॅस ओटा, किचन ओटा, मी तुम्हाला सांगितलेलं आहे, डायनिंग टेबल, भरपूर अशा काही वस्तू असतात घरामध्ये. मागच्या आठवड्यातच मी आत्ता दोन तीन दिवसापूर्वीच व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे बघा, की काही जागा अशा असतात की त्याकडे आपलं लक्षच जात नाही आणि दुर्लक्ष झाल्यानंतर ते खूप धूळ वगैरे साठते आणि पूर्ण मग जास्त काम पण वाढतं क्लीन करायला आणि पुन्हा निगेटिव्ह ऊर्जा तयार होते आणि चिडचिड मेन होते आपली. त्यामुळे आहे ना आपण ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या आपण वेळच्या वेळेवर करणं गरजेचं आहे. आता मी सगळं सामान काढलं बघा, ट्रे वगैरे स्वच्छ धुतले मी लिक्विड टाकून आणि त्यानंतर हे जे बॉटल वगैरे ठेवते हे छोटे छोटे ट्रे पण मी काढून पूर्ण स्क्रबरने क्लीन केलं बघा. स्क्रबरने पूर्ण मी घासून स्वच्छ कॉटनच्या फडक्याने पुसून घेतलं, म्हणजे जे जे काही डाग वगैरे होते ते सगळे निघून गेले. आता फ्रीजसुद्धा आपण व्यवस्थित असा ऑर्गनाईज केला पाहिजे. आणि काय होतं, आपल्या होममेकर हाऊसवाईफ म्हटलं की घरातील हे टापटीप स्वच्छता यामध्येच आपला दिवस जातो आणि हेच काम आपल्यासाठी असतं, मला तर असं वाटतं. म्हणजे ते म्हणतात ना, बिनपगारी आणि फुल अधिकारी <laughs> तसं आहे बघा. तर असो, आता बघा सगळं मी हे काढून स्वच्छ पुसून सगळं क्लीन केलं, पूर्ण वस्तू ठेवलेल्या आहेत. आता फ्रिज organize करायचा म्हटलं तर बघा फ्रीजमधल्या ह्या भाज्या असतात ना, ह्या काही आपण प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवतो. आता मी पण ठेवते काही वेळेला कंटाळा आला की, पण ते काय होतं, भाज्या पण सडल्या जातात, घाम येतो आणि खराब लवकर होतात, टिकत नाही फार दिवस.
तर असं भाज्या कॉटनच्या पिशवीमध्ये ठेवा, खराब होत नाही. किंवा हे खाऊचे डबे असतात ते टाकून न देता त्याच्यामध्ये तुम्ही टॉमॅटो, निवडलेल्या भाज्या ठेवा, म्हणजे फ्रीजला उग्र वास लागत नाही, फ्रीज छान राहतो. आणि तसंच शक्यतो बघा हे जिथली वस्तू तिथं ठेवा, बॉटल्स दरवाजांना वगैरे, मसाल्याचे पाऊच वगैरे, म्हणजे फ्रीज दिसायलाही छान दिसतो आणि चांगला राहतो. फ्रीजमध्ये जास्त काळ शिळं अन्न ठेवू नका. काहींना खूप सवय असते कांदा वगैरे, टॉमॅटो प्युरी वगैरे पेस्ट करून ठेवायची, दोन दोन दिवस वापरायची. किंवा बाहेर वर्किंग वुमन्स असाल तर त्यांनाही मला सांगायचं आहे की फार काळ तुम्ही असं जास्त दिवसांची टॉमॅटो वगैरे किंवा कांदे असे सोलून ठेवू नका. तर ज्या वेळेला त्यावेळेला फ्रेश फ्रेश करा, छान राहतो फ्रीज, फ्रीजला उग्रवास लागत नाही. जास्त दिवसांचं शिळं अन्न खाऊ नका. फार तर फार रात्रीची भाजी राहिले तर सकाळी तुम्ही गरम करून खाऊ शकता. फार काळ बघा पीठ पण भिजवून दोन दोन दिवसाचं असतं, तर असं ठेवत चालू जाऊ नका. तर म्हणजे अन्न हे कसं आहे, फ्रेश केलेलं आणि फ्रेश खाल्लेलं चांगलं असतं, आजार वगैरे जडत नाही. आणि मेन म्हणजे फ्रिज organize करताना जिथली वस्तू तिथं जर व्यवस्थित ठेवली आणि फ्रेश भाज्या जर आपण अशा आणून जर त्या व्यवस्थित निवडून जर ठेवल्या कॉटनच्या पिशवीत तर फ्रीज छान राहतो, फ्रीजला उग्रवास लागत नाही. ब आणि बघा नेहमी दिसायला छान दिसतो. कुठलीही बाहेरची व्यक्ती जरी अचानक आली, फ्रीज उघडला तरी असं आपल्यालाही गिल्ट वाटत नाही आणि समोरच्या व्यक्तीला पण पाहायला बरं वाटतं. तर आता बघा जेवण बनवताना सुद्धा जास्त फार काळ आपण पीठ भिजवून फ्रीजमध्ये ठेवू नये. फ्रेश फ्रेश पीठ भिजवायचं आणि लगेच चपाती एक दहा पंधरा मिनटं छान पीठ भिजतं, पाच मिनटं पण खूप पुरेसे होतात पीठ भिजवायला भिजायला. आपल्याला वाटतं की अरे पीठ भिजलं पाहिजे म्हणजे चपाती छान येते, परंतु बघा एक पाच दहा मिनटं तुम्ही लवकर उठा. जर तुम्हाला लवकर उठायची सवय असेल, पहाटे डबा लवकर करायचा असेल तर तुम्ही लवकर एक पाच दहा मिनटं लवकर उठा, पीठ भिजवा फ्रेश फ्रेश. एक पाच दहा मिनटं भिजलं की चपाती करायला घेतलं की छान चपात्या येतात. मी तर बघा सकाळी लवकर उठते अलाराम लावून आणि मग पीठ भिजवून ठेवते पहिलं उठल्याबरोबर, आणि त्यानंतर मग भाजीची तयारी, भाजीची भाजी फोडणीला टाकेपर्यंत पीठ छान भिजलं जातं आणि मग चपाती करायला घेतली की छान नरम चपात्या होतात. आणि मग मुलांना जायच्या वेळेला मुलांना करून देते आणि सरांचा टिफिन सकाळचा बनवून देते. मग असं जर आपण रुटीन ठेवलं तर मग बघा कामं पण वेळेवर पटपट होतात. आणि आणि विशेष म्हणजे आपण जी कामं करतो ना त्याला एक क्लिअरिटी असते, म्हणजे ती क्लीन अशी छान होतात पटापट. आता तुम्ही बघा मी तुम्हाला फ्रीजबाबत दाखवलं, घराच्या बाबतीत दाखवलं किंवा झाडू पोछाच्या बाबतीत दाखवलं, अशा भरपूर छोट्या छोट्या गोष्टी असतात. आपण जेव्हा समोरच्याच्या पाहतो तेव्हा आपल्याला आपल्याला लक्षात येतात. काहींना ह्या गोष्टी माहिती पण नसतात आणि काही करतात, परंतु सगळं कितीही त्यांनी घर वगैरे कितीही केलं तरी ते असं क्लीन दिसत नाही, स्वच्छ वाटत नाही. आणि मग आपण म्हणतो की अरे हां, ती घर क्लीन करते, परंतु खूप काही पसारा दिसतो, खूप काही असं अस्तव्यस्त पडलेलं असतं. तर तुम्ही कुठलंही काम करा, परंतु ते काम आहे ना अगदी परफेक्ट करा. म्हणजे काम थोडं जरी केलं तरी परंतु त्याला एक परफेक्टपणा हवा. ते परफेक्ट होईपर्यंत तुम्ही जोपर्यंत त्या कामाला क्लॅरिटी येत नाही तोपर्यंत ते काम व्यवस्थित आपण करणं गरजेचं आहे. आणि ही सवय आपण स्वतःला लावली तर ती मुलांना पण लागते सवय. त्यामुळे मला तर बघा कुठलंही काम असू द्या, भले एखादी रेसिपी असू द्या किंवा घरातलं क्लिनिंग असू द्या किंवा स्वतःच्या बाबतीत असू द्या, जोपर्यंत ते काम परफेक्ट होत नाही किंवा क्लिअरिटी येत नाही त्या कामाला, ते काम करत राहणं गरजेचं आहे. आणि असं तो माझा पण स्वभावच आहे, त्यामुळे मी तुम्हाला ते कामातून दाखवते. म्हणजे काय होतं की समोरच्याला पाहिल्यानंतर लक्षात येतं. जोपर्यंत आपण ते प्रॅक्टिकली करत नाही ना तोपर्यंत त्याला म्हणजे आपल्याला त्याचा रिझल्ट किंवा त्याचा फरक जाणवत नाही, असं आहे. असो, आता इथे चपाती वगैरे बनवायला घेतली, बा बाजूला मी भाजी टाकली, त्याच्यानंतर मग चपाती वगैरे बनवून घेते आहे. तर अशी भरपूर सारी कामं असतात घरामध्ये आपल्या गृहिणींना. आपण म्हणतो ती काय करते, ती कुठं काय करते, परंतु तिला किती कामं असतात हे कोणाला दिसते? तिची कामं दिसतच नाही कधी गृहिणीची. ती चोवीस तास कामं करत असते, काय रात्रीची झोपेल तेवढंच, परंतु तरी तिच्या डोक्यामध्ये काही ना काही विचार असतात, अरे उद्या हे करायचं, उद्या ते करायचं, सकाळी उठल्या भाजी काय करायची किंवा हे काम राहिलं, ते काम राहिलं, असे सतत सारखं काही ना काही डोक्यामध्ये विचार चालूच असतात आपल्या गृहिणींच्या. तर आता बघा इथे मी वॉशिंग मशीनमध्येच ही काल कपडे टाकली होती, बेडशीट वगैरे, तर अगदी स्वच्छ क्लीन झालेली आहेत. आणि खरंच माझं कपड्यांचं काम वाचलं. तर मला वाटलं पण नव्हतं की आपण म्हणतो ना की सवय नसते, तर मला खरंच सवय नव्हती की मशीनमध्ये कपड्यांची किंवा स्व स्वतः सगळी हाताने कामं करायची, त्यामुळे असं मला ती सवय झालेली होती. परंतु आता मी मशीनमध्ये ही कपडे टाकले आणि ती खूप स्वच्छ क्लीन आणि सर्फ एक्सेल वगैरे ही रिन वगैरे पावडर वापरल्यानंतर खूप छान स्मेल येतो कपड्यांना. तर अजून कम्फर्ट वगैरे जर टाकलं तर खूपच छान स्मेल येतो कपड्यांना. त्यामुळे उबट कुबट वास ह्या पावसाळ्यांच्या दिवसांमध्ये येत नाही. आणि नेहमी असं बघा घर स्वच्छ क्लीन ठेवलं. आता हे खूप कामं असतात आपल्या होममेकरला की आठवड्यातलं रुटीन असतं बघा, बेडशीट धुवायचे असतात, टॉवेल धुवायचे असतात सगळ्यांचे, पुन्हा मॅट असतात, पुन्हा किचनमधल्या काही वस्तू असतात, मिक्सर, फ्रीज, किचन क्लिनिंग असतं, डायनिंग टेबल सेट करायचा असतो, पुन्हा देवघर असतं, रोजची देवपूजा, नित्यपूजा असते. अशी ही छोटी छोटी कामं खूप असतात, त्याच्यात खूप वेळ जातो आणि ती कामं करता करता टाईम कसा जातो तो देखील कळत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या सवयी सांगितलेल्या आहेत आणि काही कारणंही सांगितलेले आहेत की त्या कारणांमुळे आपलं घर स्वच्छ आणि क्लीन दिसत नाही किंवा फ्रीज. तर ह्या सवयी आपण स्वतःला लावणं गरजेचं आहे आणि काही सवयी आपण स्वतःच्या बदलायला हव्यात. तर आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. Thank you.